मान्य न्यायमूर्ती निवृत्त न्यायमूर्ती साहेब आणि आमचे अधिकारी मान्य जयरंगे पाटील यांना भेटले आणि शासनाच्या वतीने आपण जी काही कार्यवाही करतोय त्याची त्यांना कल्पना दिली आहे त्यानिमित्तानं त्यांनी मांडलेल्या काही मुद्द्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा आमची मंत्रिमंडळ उपसमिती बैठक आता झाली आम्ही सर्व मंत्री त्या बैठकीसाठी उपस्थित होतो काही मंत्री ऑनलाईन आहेत आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा चर्चा झाली विशेष करून हैदराबाद गॅजेटियर है। आहे आणि सातारा गॅझेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मदतवाडा मी देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे तो या बाबतीत आता विस्तार चर्चा झालीत काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत बाबी तपासून घेतोय आम्ही अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय होतंय आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समिती आम्ही चर्चा करणार आहोत असं आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये आता निर्णय आम्ही ठरवलं नाही अडचणी काय अडचणी तशा कारण तो मुद्दा असा आहे की जे काही सॅम्पल्स आपल्याला मिळालेले आहेत संख्या मिळालेली आहे आपल्याला नावं नाही आहेत आणि त्याच्या संदर्भात मग कसं पुढे जायचं म्हणून आज आम्ही परत संध्याकाळी पाच वाजता आपल्या राज्याचे ॲडव्होकेट जनरल जे आहेत समेत परत बैठक आहे त्यांना मी आता माहिती सांगितली माहिती पाठवली आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या त्यांच्यासमेत आता पुन्हा पाच वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्यासमेत चर्चा होईल मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे त्यावर काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत मग पुढं आपल्याला जाण जाणार त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल समितीच्या सदस्यांनी आज परत काही पद्धतीची भेट होऊ शकते नाही आज भेट घेण्याचा प्रश्न नाही कारण त्यांनी मुद्दे आता उपस्थित केले आहेत पुन्हा ते हे सांगणार की मी जे माहिती मागणी केलेली आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय केलेला आहे म्हणून मला वाटतं की आता समिती सदस्यांची समेत चर्चा झाली पाच वाजता जनरल त्या समेत चर्चा होईल पुन्हा जर आवश्यकता वाटेल वाटली तर पुन्हा एकदा समितीची ब बैठक होईल आणि मग मला वाटतं अंतिम प्रस्ताव तो मान्य जयरंग पाटलांना देण्यात आज खरं तर रविवार आहे सुट्टी आहे मात्र उद्यापासून खरं तर सगळे कॉलेज असेल शाळा असेल त्याचबरोबर कार्यालय देखील आहे ती सुरू होती त्यामुळे असं वाटतं का की पुन्हा मुंबईकरांना मोठ्या त्रासाला सहमोर जावं लागेल नाही माझी मुंबईकरांना विनंती आहे हे थोडं आता ह्या ह्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतंय त्यांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे कारण मुंबईकरांना त्रास होतो ही गोष्ट सर्वच सुरते कोणत्या आंदोलनाची कोणत्या शहरामध्ये थोडाफार जनतेला त्रास होतोच आहे पण तो काही जाणीवपूरक नाही आहे एक विशिष्ट मागण्यासाठी आंदोलन होतं आहे केवळ मराठा समाज नाही तो कोणत्याही समाजाकरता होईल मला वाटतं ते एक संवेदनशील प्रक्रिया असते त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या जे मांडतायत किंवा त्या मागण्याला प्रतिसाद सरकार देत आहे याच्यामध्ये दोघांच्या दोन्ही बाजूने संवेदना आहेत म्हणून मला वाटतं की आमचा त्या ठिकाणी जो मराठा बांधव जे आंदोलन करतोय तो सुद्धा जनतेला कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही या संदर्भात सुद्धा दक्षता घेईल असं मला वाटतं रेल्वे रुळांवर उत्तर असेल चर्चगेट स्टेशन सीएसटी स्टेशनवर करणं असेल रस्ते असेल हा जो त्रास दिला जातोय यावर काय तोडग आहे असं मान्य पाटील यांनी स्वतः आव्हान केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका जनतेला त्रास होईल असं करू नका मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील तर ते, ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना त्याच्यामध्ये मला वाटत नाही आणि स्वतः ते आवना निशित पने है। जरंगे पाटीलच सांगतायत म्हणून त्यांच्या आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे अंमलबजावणी येत नाही उद्यापासून मी पाणी सुद्धा नाही असे की म्हणून त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे किंवा आमच्या न्यायमूर्ती मोद समोर त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत म्हणून आम्ही आज बसलोय ना म्हणजे रविवारी आम्ही सुद्धा काही सुट्टी घेतलेली नाही आहे किंवा कोणी मंत्री मोदी गावाला गेले नाहीत यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलोय पुन्हा मग आज ऍडव्होकेट जनरल साहेबाने विनंती केली रविवार असताना आपण वेळ द्या मग त्यांनी आता पाच वाजता वेळ दिलेली दिले आहे यासाठीच आम्ही सगळे एकत्र चर्चा करतोय की मार्ग निघा म्हणून शरद पवार एक विधान होतं की शासनाला त्यांनी अशी टीका केली की पंधरा टक्के द्यावं केंद्राने मंजुरी द्यावी परत हे विधान करून अजून काही मतप्रभाव बदलायचा प्रयत्न केला जातो असं आहे मला शरद पवारांचं नेहमी आश्चर्य वाटतं की ते राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री होते मग चौऱ्याण्णव सॉरी मंडल आयोगाच्या अंमलबाजी करताना त्यांच्या हे काय लक्षात आलं नाही की आपण त्यावेळी मराठा समाज अंतर्भाव करा म्हणून दहा वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते त्यावेळी केंद्रामध्ये युपीचं सरकार होतं राज्यामध्ये युपीचं सरकार होतं दहा वर्ष त्यांना समजलं नाही का लक्षात आलं नाही का त्यांना की घटना घटनेत बदल करून देऊ शकतो आपण कारण मराठा समाजाची मागणी आरक्षणाची आज नाही ना ती जुनीच मागणी आहे म्हणजे आपल्या स्वतःकडे ज्यावेळी जबाबदारी होती त्यावेळी ती जबाबदारी पूर्ण केली नाही आज आज या प्रश्नावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करत आहे ते हे दुर्दैव आहे एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यानं त्यांच्या कुणी अपेक्षा नाही आहे हे बोलाव ना शरद पवार साहेबांनी किंवा त्यांच्या महाविका लोकांनी सांगाव ना की मराठा आपल्या ओबीसी मध्ये मराठा समाज आरक्षण देता येईल जाहीर करावं त्यांनी भूमिका त्याच्यावर काही बोलत नाही मग घटना केली पाहिजे ही काही हे असं आहे ही हे ज्ञान ज्ञानदानाचं काम द्यायचं काही त्यांनी देऊ ना आम्हाला जी मागणी समाजाची आहे की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्यावं देता देता शरद पवारांनी सांगा पवार साहेबांनी घेऊ आम्ही देऊ देऊ दिलं पाहिजे का म्हणजे त्याला घटना दुरुस्तपणे जायची गरज नाही ना नाही त्यांनी दोन दिवसांपूर्वी जेव्हा प्रश्न विचारला गेला त्यावेळेला भूमिका याबद्दल काही स्पष्ट केलं नाही मात्र आज असं देखील सांगितलं जातं की स्वतः शरद पवार आझाद मैदानावर जाऊन जरंगीची भेट घेणार कोणी कोण कोणी कोणाला भेटू शकतो ना त्यांनी भेट घेणं काही वावगं नाही आहे भेट घेत जरंगे भेट घेतल्यानंतर जयगेर पाटलाने त्यांनी हाच प्रश्न विचारला पाहिजे ठीक आहे मला भेटायला आलं बरोबर आहे पण तुम्ही मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देऊ शकता एक जाहीर करा हो का नाही म्हणून एवढीच अपेक्षा आहे बाकी काय आम्हाला त्या त्या भेटीमध्ये कुणी भेटावं हो न भेटावं हो। प्रश्न कोळीचं राजकारण होतं म्हणायचं मंडल यात्रा ही कुठेतरी आपल्याला चालू असल्याचं स्थगित करण्यात आली त्यानंतर जे त्याचे प्रमुख होते राजापूरकर ते थेट जाऊन त्या व्यासपीठावर जातात आणि सांगतात आमचा पाठिंबा बघायचं एकीकडे कुठेतरी दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न नाही मी त्यावर भाष्य करणार नाही मला खरं या प्रश्नात राजकारण मला करायचं नाही ज्यांना राजकारण करायचं त्यांना करू द्या आम्हाला हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून शासनाची भूमिका आहे आणि त्या दृष्टीने आमची पावलं पडतायत एकदा आमची आज बैठक झाली की त्यानंतर मला वाटतं शासनाची भूमिका आपल्याला मांडता येईल सोयीचं राजकारण होतं या सगळ्या संदर्भातून माझं मला ते सांगणं आहे ना जयरंगे पाटीलंना माझी हीच विनंती आहे आपल्या माध्यमातून की जे येतात हे राजकीय पोळी भाजण्यासाठी त्यांना हा प्रश्न विचारा पहिल्यांदा मग तुम्ही त्यांचा हेतू काय आर आमचा पाठिंबा आहे दिलं पाहिजे काय दिलं पाहिजे पण एकदा एका बाजूला यात्रा काढायच्या दुसऱ्या बाजूला पाठिंबा द्यायचा मला वाटतं हे जे राजकारण चाललेलं आहे त्यातून मराठा समाजाच्या जखमीवर मीठ चोळण्याचं प्रकारे करतायत त्यांना प्रश्न तेवच ठेवायचा आहे सोडवायचा नाही आमच्या सरकारची भूमिका मात्र हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतो काल तुमच्याकडे खरं तर बीडमधले आमदार सगळे आले होते त्यांनी पण एक अशी प्रामुख्याने मागणी केली की ज्यांच्याकडे सात बार आहेत आणि ज्या सात बार आहेत त्यांना लगेच कुणबीचं प्रमाणपत्र देण्यात येतं कसं बघतं कारण की हे नव्याने एक मागणी त्या आमदारांनीच केलेली आमदार असं आहे की त्यांची मागणी बरोबर मागणी केली हे माझ्याकडे बरोबर आहे पण त्याच्यातलं वास्तव काय कायदेशीर आपल्याला करता येईल करता येईल करता येणार नाही आम्ही सगळ्यात तपासून पाहतो ना आणि आल्या सगळ्या सूचनांचं स्वागतच आहे शेवटी हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आमचा जो प्रयत्न आहे त्याला अशा काही सूचना येत राहतात वेगवेगळ्या माध्यमातून त्याचा आम्ही नेहमी विचार करतो राजकीय आरक्षण मिळावं यासाठी हा सगळा सुरू आहे कारण शैक्षणिक आणि सामाजिक आर्थिक नाही मला वाटतं आता ह्या सगळ्या या सगळ्या विषयावर राजकीय आरक्षणासाठी स्वतः चंद्रकांत दादा पाटील चंद्रकांत दादा आमच्या समितीत काही चर्चा करताना मुद्दा मांडलेला नाही त्यांनी त्यामुळे त्याच्यावर मी काही बोलणार नाही साहेब संजय राऊतांचा अमित <laughs> भाई येतात लालबागला जातात बाप्पाला जातात दर्शनाला पण मराठा आंदोलन करतात तिथे आंदोलन भाई तिथं मात्र भेटी द्यायला गरज नाही वाटत थेट भाजपाच्या पक्षसृष्टींनाच अशा स्वरूपाच्या आरोपाच्या ते पकडतात नाही संजय राऊत ते कामच दिलेलं आहे ना त्याचं सकाळी उठल्यापासून तेच काम आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल काय बोलणार आपण